सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS. Congress नेते आणि आमदार अमित देशमुख यांनी लातूरमध्ये पत्रकार परिषदेत सरकारने शेतकऱ्यांना मदत न केल्याबद्दल टीका केली आहे. त्यांनी म्हणाले, महाराष्ट्रातील एका जिल्ह्यातील नुकसान जवळपास 3 ते 4 हजार कोटी आहे, मात्र सरकार आर्थिक अडचणीत असल्याचा हवाला देत मदतीला टाळाटाळ करते. जर मदत करायची असती तर आतापर्यंत ती जाहीर केली असती. सरकार शेतकऱ्यांना गंभीरपणे मदत करणार असल्याचं दिसत नाही.
विलास सहकारी साखर कारखान्याचं येणाऱ्या हंगामाचं ऊस दराचं उद्दिष्ट हे मांजरा परिवारानं जाहीर जे केलं आहे 3150 रुपये प्रति टन हे राहणार आहे.
शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सरकारच्या वतीने 26 लाख जाहीर झाले.
सरकार आर्थिक अडचणीत आहे, सरकार मदतीचं सोंग करत आहे, सरकार मदत करेल असं वाटत नाही. करायची असती तर आतापर्यंत जाहीर केली असती.
पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपये भाव देण्यात आलेला आहे, पण इथं आपल्या इथं 8,500 रुपये हेक्टरी देतात. असं कशामुळे होतं? पंजाब सरकार देऊ शकते, आपल्या सरकार
सरकार सोंग करत आहे, त्यांना वेळ काढायची आहे. सरकार मदतीसाठी गंभीर आहे असं वाटत नाही.
नदीकाठच्या जी जमिनी आहेत
ती राज्याला आहे, ही राज्याला. आमचा असा दावा आहे की एका जिल्ह्याचं नुकसान 3-4 हजार कोटी रुपये आणि तुम्ही जर 20 जिल्ह्यांना मदत जर 1,500 कोटी करणार असाल तर त्याला काही अर्थ नाही.
अतिवृष्टी सोयाबीन बरोबर ऊसाचं संवेदनशील आहे, विशेषतः नदीकाठचा ऊस आडवा पडला. प्रोग्राम मध्ये काही शेतकरी आज उशीर आहे, मग त्या शेतकऱ्यांना पहिल्यांदा प्राधान्य देणार आहे.
जो वाऱ्यामुळे किंवा पाण्यामुळे ऊस आडवा पडलेला आहे त्या संदर्भामध्ये कारखान्याच्या प्रशासनाला आम्ही सूचना केलेल्या आहेत. त्या ऊस उत्पादक शेतकऱ्याची कमीत कमी अडचण कशी होईल याची काळजी आम्ही घेऊ. त्याच्या ऊसाच्या विल्हेवाटीला कुठलीही अडचण येणार नाही.
सर्वाधिक नुकसान नदीकाठच्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे, त्यांच्यासाठी वेगळी उपाययोजना ही सरकारनं आतापर्यंत राबवली.
आम्ही सरकारकडे मागणी केली आहे की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतली माती खरडून गेलेली आहे त्याला सरकारनं शासनाच्या पैशानं त्या जमिनी पूर्ववत करून द्याव्या. बोलवायला पाहिजे, कारण हे भूतो न भविष्यती असा महापूर महाराष्ट्रामध्ये आपण अनुभवतोय.
शेतकऱ्यांना
नाहीये.
शेतकऱ्यांना एक प्रश्न विचारला होता की पंजाब सरकारने हेक्टरी 50,000 रुपये दिले, का देत नाही? यावर अजित पवार म्हणतात की पैशाचं ढोंग करता येत नाही. मला असं वाटतं की सरकार एवढं हतबल झालंय का?
नाही, सरकार आर्थिक अडचणीमध्ये आहे आणि जो वायफळ खर्च सरकार करतंय अनेक प्रकल्पांवर ज्याची गरज नाही आहे, त्यामुळं आज सरकारलाच देणं एवढं झालंय की आता पैसे उभे जरी करायचं म्हटलं तरी त्यांच्या नाकेनऊ यायला लागले.
शक्तीपीठला 83 ते 82 हजार कोटी रुपये सरकार खर्चू शकते, पण शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी का देऊ शकते?
कारण त्यांची प्राथमिकता ती नाही आहे. म्हणजे शेतकऱ्याच्याच जमिनी घ्यायच्या, महामार्ग करायचे, ज्याला शेतकरी विरोध करतायत आणि आता शेतकरी अडचणीत आहे तर त्या शेतकऱ्याला मदत करायची नाही किंवा त्याबाबत सरकार गंभीर नाही असा आमचा दावा आहे.
विलासराव देशमुख साहेब असताना 13,500 रुपये मदत दिली, पण आता सर ह्या वेळेस 8,500.
मी तेच म्हणालो होतो की सरकार आर्थिक अडचणीमध्ये आहे, हे सगळं तोंडाला पाणी पुसणे या पलीकडं सरकारची भूमिका दुसरी काही आहे असं वाटत नाही.
आज कारखान्याची सभा आहे. शेतकऱ्यांना काय मार्ग?
नाही, आता सभा आमची सुरू होईल, त्या सभेमध्ये अनेक वक्ते आहेत, मला असं वाटतं तिथं सविस्तर बोलता येईल.
सर, हिंदीमध्ये.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल Jeevan Jyoti news.